वैसे छ ो ड ़ आज तेवीस जानेवारी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आणि आज मोठ्या साहेबांची आठवण करत असताना त्यांच्यासारखा कडवट आणि प्रखट हिंदुत्ववादी आजपर्यंत देशामध्ये कधी झाला नव्हता आणि त्यांच्याच विचारांना त्यांच्याच कार्याला त्यांच्या प्रत्येक इच्छेला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम हे दे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आज करतायत काल जे भव्य असं राम मंदिर अयोध्यामध्ये उभं राहिलं प्राणप्रतिष्ठानाचा कार्यक्रम झाला आणि ते पाहिल्यानंतर बाळासाहेब काल असते तर त्यांनी शाब्बास मोदीजी असा सामना वृत्तपत्रामध्ये हेडलाईन मारली असती त्यांचे जे हिंदुत्व हिंदुत्ववादी विचार जे होते ते, ते दुर्दैवाने त्यांच्या मुलाला पुढे घेऊन जाता आले नाहीत हृदयात राम आणि हाताला काम असं मोठं घोषवाक्य सांगतात पण खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरे आणि उबाटाचं घोषवाक्य म्हणजे हृदयात खान आणि हाताला हात हातामध्ये हात म्हणजे काँग्रेसचा हात हृदयात खान आणि हातामध्ये हात हे खऱ्या अर्थाने त्यांचं घोषवाक्य आहे काल नाशिकमध्ये भगव वस्त्र आणि रुद्राक्ष माळ घालून एक भैरोपिया आपल्या कुटुंब्याबरोबर फिरत होता स्वतःला बाळासाहेबांच्या विचाराचा वारसदार म्हणण्याचा जो ढोंगीपणा करायचा आणि ज्या काँग्रेसला बाळासाहेबांनी आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत विरोध केला माझ्या शिवसेनेचा काँग्रेस कधी होऊन देणार नाही हे जे काही बाळासाहेबांनी नेहमी सांगितलं त्याच सोनिया गांधींच्या त्याच राहुल गांधींच्या पायावर पुरा पुरा पक्ष बांधण्याचं काम ठेवण्याचं काम ह्याच उद्धव ठाकरेंनी केलं आणि काल मोठ्या गळ्यात रुद्राक्ष माळा आणि भगव वस्त्र घालून चायनीज आणि डुप्लिकेट मॉडेल हिंदुत्ववादी कसे असतात ह्याचं उत्तम उदाहरण काल नाशिकच्या त्या रस्त्यावर आपल्याला दिसलं असेल मी हेही ऐकलंय एका जवळच्या शिवसेनेकांनी मला काल सांगितलं नितेशजी जरा उद्धवजींना विचारव हो। की बाळासाहेब घाडणार जे रुद्राक्ष माळ घालायचे ते नेमकं कुठे आहे मातोश्रीमध्ये आहेत त्या कुठेतरी फेकून टाकल्यात ह्याचं उत्तर देण्याचा धाडस उद्धव ठाकरे आणि कुटुंब करणार आहे का सत्ता असताना बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट बोलण्या लाग वाटायची त्यांचा फोटो लावण्याचा पण हे लोकांनी बॅनर पोस्टरवर बंद करून टाकलं आणि आज जेव्हा रसा गेले तेव्हा बाळासाहेबांची आठवण बाळासाहेबांसारखा दिसण्यासारखा प्रयत्न हे बेरुपया करतायत हे डुप्लिकेट चायनीज मॉडेल हिंदुत्वादी करतायत यावर ना आता महाराष्ट्राच्या जनतेवर विश्वास आहे ना मूळ बाळासाहेबांच्या शिवसेनेकांचा विश्वास आहे धन्यवाद साहेब रोहित पवारांची उद्या ईडी चौकशी आहे आणि त्यासाठी शरद पवार हे स्वतः पक्ष कार्यालयात जाऊन बसून राहणार आहेत रोहित पवारांसोबत तर सुप्रिया सुळे त्यांना ईडी कार्यालयात सोडायला जाणार आहेत की मीही माझ्या लहान मुलगा जो आठ वर्षाचा आहे त्याला कधी कधी शाळेत सोडायला जातो चिंता वाटते की लहान मुलाला काय होऊ नये म्हणून तसा अगर लहान रोहित पवार हे मूळ पुसत पुसत अगर ईडी कार्यालयात जात असेल तर पवार साहेबांना काळजी असेल अन्य वेळी बाहेर मोठ्यातल्या मोठ्या बाता करायच्या देशभरातल्या सगळ्या देश काय विदेशी विदेशमध्ये पण मुद्द्यांवर आपलं मत प्रकट करायचं आणि स्वतःवर ईडी कार्यालय झाल्यावर मग तमाशे करायचे हेच काम चाललंय उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी भक्कम करण्यासाठी आजचं अधिवेशन फार महत्वाचं आहे असं म्हणतात आजच्या नाशिकमध्ये होणारं ना अधिवेशन हे जिवंत मृदयांचं अधिवेशन आहे श्रद्धांजली सभा आहे उबाटा नावाची जो गट आहे बचत गट आहे त्याची एक ती छोटीशी तिथे सभा आहे अशा सभेतून ना जनतेला मार्गदर्शन होणार ना कार्यकर्त्यांना मार्गदर्शन होणार कारण का मुळामध्ये जी संघटना अस्तित्वात नाही ज्या संघटनेला स्वतःचं चिन्ह नाही स्वतःचं नाव नाही नेमकं त्यांचा पक्षप्रमुख हे पद अस्तित्वात नाही त्या संघटनेच्या अधिवेशाला काय महत्व अशी नाटकं हे आपल्या महाराष्ट्रात कालो खूप होत असतात आज नाशिकमध्ये होत आहेत त्याच्यामध्ये मोठी गोष्ट काय मीराबाईर नगरमध्ये काही हल्ले झाल्याची काही घटना घडली आहे आज मी स्वतः संध्याकाळी मीरा रोडला भेट देतोय संध्याकाळी सहा वाजता आयुक्त पोलीस आयुक्तांबरोबर माझी भेट पण आहे मीरा रोडवर जे काही वरून जे काही जिहादेने जी काही नाटक केली का जो काही तमाशा केला त्याला वाटलं हा नया पाकिस्तान आहे पण त्याला हे माहीत नाही की राज्यामध्ये हिंदुत्व विचाराचं सरकार आहे गृहमंत्री म्हणून आमचे देवेंद्र फडणवीस साहेब बसलेले आहेत आणि आमच्या हिंदूंवर तुम्ही हात उचलाल तर तुम्ही काय दोन पायावर घरी काळ राहणार नाही आणि आमचे तिकडचे सगळे हिंदू आमचा हिंदू समाज हा एकता नाही आणि त्यांची सुरक्षता करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत आणि पोलिसांनी पण हे लक्षात ठेवावं की गृहमंत्री कोण आहेत आणि मगच आमच्या हिंदू समाजावर लाठ्या माराव्यात मारा या सगळ्याच्या समाचार घेण्यासाठी मी स्वतः मिरर रोडला जात आहे बघू पुढचं तिकडे बोलू त्याची जी जी मस्ती आहे ती आता तिकडे गेल्यावर उतरू तर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली सत्ता आणण्यासाठी आणि आमदार निवडून आणण्यासाठी आजच्या अधिवेशनात संकल्प केला जाणार आहे असं विनायक आणि वैभव नाईक यांनी एकत्र स्टेटमेंट दिले मला वाटतं या दोन्ही वाकड्यांनी पहिले स्वतः कसे निवडून येतील याची काळजी करावी मग विनायक राऊत असेल किंवा काय वैभव नाईक असेल स्वतःचे निवडणूक जिंकण्याचे वांदे आहेत आणि दुसऱ्यांना दुसऱ्यांचे संकल्प करण्यापेक्षा स्वतःच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला कसे सगळे सोडून जात आहेत एक एक पूर्ण पूर्ण गाव भारतीय जनता पक्षमय होत आहे त्याबद्दल चिंता करा आणि मग हे मोठे मोठे ठराव आणि भाता करा कथित जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी रवींद्र वायकरांना पुन्हा ईडीचं समन्स बजावलंय आणि उद्या ते ईडी कार्यालयाचा होणार मात्र विरोधकांनी याला परत एकदा विरोध केलाय की विरोधासाठी विरोध होतोय फक्त लक्षात घ्या जोगेश्वरीमध्ये जो काही भूखंड घेतला गेलेला आहे तुम्हाला ते पुढे रवींद्र वायकर दिसला असला तरी ते भूखंड आणि ते फाईव्ह स्टार हॉटेल मुळात उद्धव ठाकरेंनी बांधत होते उद्धव ठाकरेंसाठी होतं रवींद्र वायकरांच्या मिसेस बरोबर कुठली मातोश्रीची वहिनी पार्टनर आहे ह्याचं उत्तर आज उद्या ईडी कार्यालयातून मिळेल रवींद्र वायकर सूरज चव्हाण सुजित पाटकर हे लोकांना फक्त बळी दिलेला आहे यांचा फक्त बळी दिलेला आहे पुढे केलेला आहे मागचा बाजार कोण मागचा श्री चारशो वीस कोण हे आता येणाऱ्या दिवसामध्ये बाहेर येईल तेव्हा आपण उत्तर पाचलो विचारू म्हणून रवींद्र वायकर सुरज चव्हाण सुजित पवार यांना तर आम्ही मोजत पण नाही पण ह्यांच्या नावाने कोण भ्रष्टाचार करत होता कोण हॉटेल तिथे बांधत होता त्या हॉटेल बांधत असताना किती गुजराती पार्टनर होते दुसऱ्या म्हणजे तिथे आज नाशिकमध्ये गुजरातच्या नावाने खडी फोडली जाणार सगळं काय गुजरातला नेतो असं बोललं जाणार पण मध्ये जे भूखंड बांधलं जात होतं ज्याच्यामध्ये स्वतः उद्धव ठाकरे कुटुंबाचा एक व्यक्ती आहे त्याच्यामध्ये किती गुजराती आहेत त्याचा पहिला उत्तर उद्धव ठाकरे आणि कंपनीने द्यावा ना तुम्हाला धंदे करण्यासाठी तुमच्या सुट्ट्या करण्यासाठी तुम्हाला गुजराती समाज चालतो पण अन्य वेळी गुजराती समाज आदानी समूह यांच्यावर तुम्ही खडी पोडता म्हणून या सगळ्यांची उत्तरं त्या चौकशीमधून हळूहळू बाहेर येतील सिंधुदुर्ग मध्ये महायुतीचा मेळावा झाला त्यानंतर वेळी युतीमध्ये आहे अशी असा आरोप आमदार वैभव नाईक यांनी केला के होता काय आमच्यामध्ये कारणच काय आमच्या आमचा का फेविकॉल फेविकॉलचा मजबूत जोड आहे आम्ही सगळेजण एकत्र म्हणून व्यवस्थित पद्धतीने काम करतोय म्हणून आमदार वैभव नायकांनी दुसऱ्यांच्या वारश्यावर जाऊन नाचण्यापेक्षा कधीतरी स्वतःच्या घरामध्ये काय होतं याबद्दल विचार करावा तुमच्या जे काही महाविकास आघाडी नावाचा जो तुमचा विषय आहे त्याची त्याची तुम्ही चिंता करा ना आमची चिंता सोडून द्या आम्ही सगळेजण एकत्र आहोत आमची तुम्ही किती खोटी भाषणं भाषणाची व्हिडिओ व्हिडिओ फिरवा त्याच्यामध्ये खोटी माहिती पसरवा आम्हा लोकांना महायुती म्हणून काही फरक पडत नाही आम्ही त्याचं धसन पण घेत नाही आमच्यामुळे अगर तुम्हाला चार बातम्या मिळत असतील चार तुमचे इंटरव्ह्यू घेतले जात असतील ना तर आमच्यासाठी ते बरं आहे ना पण आम्हाला त्याच्यात काय फरक पडत नाही आम्ही महायुती म्हणून अतिशय भक्कम आहोत येणारी प्रत्येक निवडणूक विधानसभा असेल लोकसभा असेल जिल्हा परिषद पंचायत समिती या सगळ्या महायुती म्हणून आम्ही एकत्र पद्धतीने लढणार आहोत एवढं आम्ही ठाम आहोत सगळे साहेब यंदाच्या प्रजासत्ताक दिनासाठी अगदी खालच्या स्तरावर लोकांसाठी विशेष निमंत्रण पाठवलं सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक परंपरागत रापण व्यावसायिक आहेत कुंडू कांदळगावकर यांना तसंच दुसऱ्या स्वच्छता दूत दुस, स्वच्छता कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या परुळे ग्रामपंचायतच्या प्रेमा जाधव यांना पाठवलेलं आहे कसं पाहत मोदी सरकार आल्यानंतर पाहिलं असेल मोठ्यातले मोठे राष्ट्रीय पुरस्कार असो मोठ्यातले मोठे महत्वाकांक्षी योजना असो किंवा मोठ्यातले मोठे निर्णय असो त्या सगळ्यामध्ये तळागाळातल्या शेवटच्या व्यक्तीला सामील करून घेण्याचं काम मोदी सरकारच्या माध्यमातून वर्ष वर्षय होतं आणि त्याचं अजून एक उदाहरण तुम्हाला आता मिळालेलं आहे मला आठवतो जेव्हा विश्वकर्मा योजना देशामध्ये जाहीर झाली तेव्हा पण आपल्या इकडच्या एका मिस्त्रीना तिथे बोलवलं गेलं आणि मोदी साहेबांनी स्वतः त्यांच्या पाठीवर थाप दिली अशाच पद्धतीने म्हणून आम्ही वारंवार बोलतो मोदी सरकार हे सामान्यांचं सरकार आहे सामान्य जनतेला ताकद आणि स्वावलंबी आणि स्वतःच्या पायावर आणि ओळख देणारं आमचं के केंद्र सरकार आहे आणि त्याचं एक उदाहरण आपल्या माध्यमातून आपल्याला दिसलं सर संजय राऊत असं म्हणतात की शिवसेना नसती तर कालची प्राणप्रतिष्ठा झाली नसती शिवसेनेमुळे पंतप्रधानांना पूजा करण्याची संधी मिळाली शिवसेना नसती तर संजय राजाराम राऊतला त्याचा पगार पण मिळाला नसता कारण की शिवसेनाच्याच मुखपत्रामुळे त्याचा पगार आणि त्याचं घर चालतंय म्हणून शिवसेना असो हिंदू हृदय बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असो यांचं महत्व आम्ही कधीच कोणच ना आव्हान देत आहे ना कमी करत आहे पण तुम्ही ज्या तोंडाने शिवसेनेचं नाव घेता ज्या तोंडाने बाळासाहेबांचं नाव घेता तुमचं हिंदुत्वासाठी आणि तुमच्या स्वतःच्या मालकाचं आता तो उद्धव ठाकरे त्याचा राम मंदिरासाठी योगदान सांगा ना कुठे डीप फेकच्या नावाने एक फोटो तरी तयार करा असा असा एका फावड्या माणसाचा हात वरती करताना आम्ही स्वीकारलो का हा उद्धव ठाकरे आहे आणि ताया मारून घेऊ एका बाजूला आमच्या फडणवीस साहेबांचा ओरिजिनल फोटो आला दुसरा कुठला तरी मॉर बिप करून एक कुठला तरी फावडा माणूस दाखव आणि दाखवा तरी उद्धव ठाकरे गेलेला तिकडे फावडा मारण्यासाठी नाहीतर मस्जिद तोडण्यासाठी फावड्याची गरज असते ना खोदणार कसं तिकडे थँक्यू सबस्क्राइब करा तीचा सागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत राहतील